तांबुळवाडी इथं ग्रामसभेत स्मार्ट डिजिटल मीटरला जोरदार विरोध. महावितरणनं ग्राहकांच्या अनुमतीविना लावले मीटर, ग्रामस्थ संतप्त. स्मार्ट मीटरमुळे भविष्यात प्रीपेड विजेची सक्ती, ग्राहकांना आर्थिक भुर्दंड.
चंदगड तालुक्यातील तांबुळवाडी येथे महावितरण कंपनीने गावातील एका खाजगी वायरमनाला हाताशी धरून ग्राहकांना कोणतीही पूर्वसूचना न देता आणि त्यांच्या संमतीशिवाय स्मार्ट डिजिटल मीटर बसविण्याचा प्रयत्न केल्यामुळे ग्रामस्थांनी जोरदार विरोध दर्शवला आहे. गावाबाहेरील 26 मीटर बसविल्याचे लक्षात आल्यानंतर तातडीने बोलवण्यात आलेल्या ग्रामसभेत स्मार्ट डिजिटल मीटर लगेच काढून टाकण्याचा ठराव एकमताने करण्यात आला. या प्रसंगी माजी प्राचार्य RI Patil यांनी ग्रामस्थांना स्मार्ट मीटरमुळे होणाऱ्या अडचणींची माहिती दिली. DOD time of day मीटरमुळे संध्याकाळी 5 ते रात्री 11 पर्यंतच्या पीक अवधीमध्ये विजेचा दर जास्त असतो, त्यामुळे या काळात विजेचा वापर महागात पडेल. यामुळे सण समारंभासह घरगुती कार्यक्रमावर आर्थिक भार पडणार असून भविष्यात प्रीपेड पद्धतीने वीज वापरायची सक्ती होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. महाराष्ट्रात आधीच विजेचे दर इतर राज्यांच्या तुलनेत जास्त असल्याने स्मार्ट मीटरमुळे ग्रामस्थांना आणखी आर्थिक बोजा सहन करावा लागेल, असे त्यांनी सांगितले. त्यामुळे ग्रामस्थांनी एकजुटीने या निर्णयाचा विरोध करण्याचे आवाहन RI Patil यांनी केले. या ग्रामसभेत ग्रामपंचायत सदस्य PN Patil, Arun Appaji Patil, उपसरपंच संजय महादेव पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रमोद पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष निंगोजी पाटील, नागोजी भोसले, शरद पाटील, धनाजी पाटील, शंकर जैनू पाटील, जयवंत सावंत यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. आभार पुंडलिक सावंत यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.